दुधी भोपळ्याची हरभऱ्याची डाळ टाकून आज आपण साधी सिंपल अशी भाजी बघणार आहोत. दुधी भोपळा हा सहसा खायला कुणाला आवडत नाही, पण अशा प्रकारे हरभऱ्याची चण्याची डाळ टाकून दुधी भोपळा केला तर तो खायला एकदम टेस्टी लागतो. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया व आपल्याला इथे काय काय साहित्य लागणार आहेत ते बघूयात. इथे मी एक दुधी भोपळा कवळा असा हा भोपळा घेतलेला आहे व तो असा मीडियम असा साईजमध्ये चिरून घेतलेला आहे व इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे व 4-5 लसणाच्या पाकळ्या व हा दुधी भोपळा धुवून स्वच्छ घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आहे. तेल हे गरम झाले की आपल्याला इथे फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी मी इथे तेल गरम झाल्यावर थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी ही इथं तडकल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहे व आपण जो बारीक चिरलेला लसूण आपल्याला यामध्ये टाकायचा आहे व चांगले परतून घ्यायचे आहे. व इथे थोडीशी मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे. आता इथे आपण जी चण्याची डाळ घेतलेली आहे ती मी अर्धा तासच अशी भिजवलेली आहे व भोपळा हा लवकर शिजतो व चण्याची डाळ लवकर शिजत नाही, त्यासाठी आपल्याला आधीच डाळ थोडीशी शिजून घ्यायची आहे. आता मी या फोडणीमध्ये थोडीशी अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे. आता डाळ लवकर शिजावं म्हणून मी प्रथम चण्याची डाळ 10 मिनिटं शिजवून घेणार आहे या फोडणीमध्ये. आता चण्याची डाळ टाकल्यानंतर मी यामध्ये थोडेसे पाणी टाकणार आहे व ही प्रथम ही डाळ थोडीशी शिजवून घेणार आहे. नंतर आपल्याला भोपळा टाकायचा आहे, कारण का इथे तुम्ही डाळ आणि भोपळा एकत्र टाकला तर भोपळा हा लवकर शिजेल व त्याचा गाळ होईल व डाळ शिजणार नाही. त्यासाठी आपल्याला पहिले डाळ ही थोडी शिजवून घ्यायची आहे. आता इथे थोडीशी डाळ ही शिजत आलेली आहे. थोडीशी शिजल्यानंतर आता आपल्याला यामध्ये हा भोपळा टाकून द्यायचा आहे. आता भोपळ्यामध्येही थोडी आता ही राहिलेली जी डाळ आहे ती शिजून निघणार आहे. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे व झाकण लावून आपल्याला हे भाजी शिजवून द्यायची आहे. ही भाजी चांगली मिक्स झाल्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर मीठ टाकल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून झाकण लावून 10 ते 15 मिनिटं ही भाजी चांगली शिजवून द्यायची आहे. तर मी असेच झाकण लावून ही भाजी शिजायला ठेवलेली आहे.
आता 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता की इथं भाजी ही शिजत आलेली आहे व डाळही आपली या भाजीमध्ये शिजून निघते. पूर्ण अशी ही शिजणार आहे. आता ही डाळ आपण आधीच ही डाळ थोडीशी शिजवून घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही आधी डाळ थोडीशी शिजवून घेऊ शकता व नंतर भोपळा चिरलेला टाका. आता इथं डाळ आणि भोपळा शिजलेला आहे. आता आपल्याला इथे बाकीचे मसाले टाकायचे आहे. मी इथे घरातला 2 चमचा एवढा काळा मसाला टाकलेला आहे. आता चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला जेवढे जसे तिखट हवे आहे तसे तुम्ही इथे मसाला टाकू शकता. आता 5 मिनटं अजून आपल्याला ही भाजी मसाला टाकल्यानंतर शिजवून द्यायची आहे. आता इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. आता मी यामध्ये 2 चमचे एवढे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे व कूट टाकल्यानंतर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी टिफिनलाही देऊ शकता सुकी अशी. आणि जर घरी खायची असेल तर तुम्ही थोडीशी ओलसर लपथपीत अशी ही भाजी बनवू शकता. सुकी अशी ही भाजी टिफिनला तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे आपली इथे दुधी भोपळ्याची भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आता ही भाजी मला थोडीशी ओलसर हवी आहे म्हणून मी इथे थोडेसे पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर अशीच कोरडी हवी असेल तर तुम्ही अशीच ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.